नमस्कार मंडळी, तर आज घरातल्यांनी अक्षरशः चॅलेंज केले की चमचाभर तेलामध्ये कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या बनवून दाखव म्हणे. म्हटलं ठीक आहे चालतंय, तुमचं चॅलेंज घेतलं बरं का. मग काय, इथं मध्यम आकाराची छानशी कोथिंबीर जुडी आणली, त्यानंतर ती स्वच्छ साफ केली, निसून घेतली आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळल्याच्या नंतरच आपल्याला ही कोथिंबीर चिरून घ्यायची. नाहीतर जर आपण पाण्यातून लगेच काढली आणि लगेच चिरायला जर घेतली ना तर शक्यतो कोथिंबीर ही काळी पडते. त्यामुळे काय करायचं ना, व्यवस्थित अशी निसून घ्यायची, नंतर हलक्या हाताने दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर पाणी निथळल्याच्या नंतरच कोथिंबीर आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची. कोथिंबीर खूप नाजूक असते, त्यामुळे व्यवस्थित हाताळायची, नाहीतर काळी पडली तर पदार्थाला तेवढी छान चव येत नाही किंवा कडवट चव येण्याची सुद्धा शक्यता असते. तर इथं बघा मस्त अशी मी बारीक जर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर अजिबात काळी पडलेली नाही, तुम्ही बघू शकता. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे वडीचं मिश्रण करायचं आहे त्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर काढून घेतलेली आहे. ही बघा किती मस्त आहे, अजिबात पान ना पान अजिबात काळं पडलेले नाही, अगदी हिरवीगार ही कोथिंबीर आहे. तर इथं मी मध्यम आकाराची जुडी घेतली होती, तुम्ही तुमच्या फॅमिली अनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर यासाठी आपल्याला छोटंसं वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतली, त्यानंतर इंचभर आलं बारीक चिरून घेतले म्हणजे व्यवस्थित असं बारीक होतं. त्यानंतर इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि बारा ते तेरा मी हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या घरातील तिखट कितपत खातात त्या अंदाजाने तुम्ही इथं हिरवी मिरची कमी किंवा जास्त करू शकता. तर कोथिंबीर वडीमध्ये आपण बेसन पिठाचा वापर करतो आणि बेसन पीठ पचण्यासाठी थोडंसं जड असतं, त्यामुळे इथं मी थोडासा ओवा आणि जिरं घातलेले, जेणेकरून फ्लेवरसुद्धा खूप छान येतो आणि पदार्थ पचायला हलका होतो. तर इथं बघा थोडंसं पाणी घालून हे छानसं वाटण तयार केलं, याचा खूप छान असा सुगंध येत होता. आता आपण हे वडीचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी बेसन पीठ घेत आहे. तुम्ही पॅ पॅकेटचं जे बेसन पीठ असतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल, पण इथं मी घरगुती पद्धतीने जे आपण चणा डाळ व्यवस्थित वाळवून दळून आणलेलं जे बेसन पीठ आहे ते वापरते. तर ते बेसन पीठ कसं असतं, खूप असं एकदमच बारीकसुद्धा नसतं आणि खूप जाडसरसुद्धा नसतं, अगदी मध्यमसर हे बेसन पीठ असतं, ज्यामुळे जो पदार्थ आपण ज्यावेळेस तळतो किंवा हे करतो बनवतो तर त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते असं थोडंसं रवाळ असतं, त्यामुळे पदार्थाची जी चव आहे ना ती खूप कमाल येते. त्यामुळे शक्यता घरी दळलेलं जे बेसन पीठ आहे ना ते वापरायचं, त्याने पदार्थ खूप छान होतात. त्यानंतर इथं आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घातलं. त्यानंतर इथं मी घातले चवीनुसार मीठ, त्यानंतर इथं घातलेले आहेत तीळ. तर मला संपूर्ण बेसनपीठ जे आहे ते अडीच वाट्या बेसनपीठ इथं मी वापरलं होतं.
त्यानंतर इथं थोडीशी हळद घातलेली आहे. तुम्ही हवं असेल तर इथं थोडंसं लाल तिखट घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं मी वाटण तयार करत असताना थोडंसं पाणी घातलं होतं आणि कोथिंबीरसुद्धा बऱ्यापैकी ओलसर आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी घालण्याची गरज नाही. हवं असेल तर नंतर तुम्ही थोडं थोडंसं पाणी घालू शकता, पण सुरुवातीला हे मिश्रण असंच एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतरच लागत असेल तरच थोडंसं पाणी घालायचं, नाही लागत तर पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथं चाळणीला मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलंय, ज्यामुळे वड्या व्यवस्थित अशा निघतात. अगदी आपली आई आजी ज्या पद्धतीने बनवते त्याच पद्धतीने इथं मी ह्या वड्या बनवल्या. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन असेल, आवडती रेसिपी असेल ती सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची रेसिपी मी नक्की नक्की ट्राय करेल. तर इथं मी जे आपलं बे-, मिश्रण आहे ते खूप जास्त घट्ट करायचं नाही आणि खूप असं सैलसरसुद्धा नाही ठेवायचं, मध्यम असलं पाहिजे. म्हणजे जी वडी आहे ना ती खाताना अशी घ-, घशामध्ये दाटल्यासारखी होत नाही. जर तुम्ही मिश्रण खूपच घट्ट केलं ना तर ती वडी तेवढी चवीला छान लागत नाही आणि घशामध्ये दाटल्यासारखी सुद्धा होते. त्यामुळे मिश्रण हे खूप असं पातळसुद्धा नसावं आणि खूप घट्टसुद्धा नसावं, मध्यम असलं पाहिजे. तर इथं वड्या मस्त अशा आपल्या वाफून तयार आहेत. वड्या वाफण्यासाठी मला नऊ ते दहा मिनिटं लागले होते. तर ह्या वड्या छान अशा वाफलेल्या आहेत, मस्त अशा गरम आहे आणि खूप छान याचा घमघमाट येतोय. तर हे बघा, आपण तेल लावल्यामुळे ना अगदी पटकन ह्या वड्या सुटतात, अजिबात भांड्याला चिटकत नाही. थोडीशी चिटकली असेल तर तुम्ही अशी चाकूने काढू शकता. हे बघा, अगदी परफेक्ट अशी ही वडी उकडून तयार आहे. तर खूप जण असं चाळणीमध्ये हाताने असं थापून सुद्धा वडी बनवतात, पण त्यानं काय होतं ना, चाळणीचे जे होल आहेत ते दबले जातात आणि व्यवस्थित स्टीम बाहेर येत नसल्यामुळे काय होतं ना, वडी तेवढी परफेक्ट वाफली जात नाही. त्यामुळे या पद्धतीने जर वड्या बनवून घेतल्या ना तर खूप छान अशा वाफल्या जातात. तर तुम्हाला हव्या तेवढ्या वड्या तुम्ही इथं कट करून घेऊ शकता आणि बाकीच्या वड्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी चार ते पाच दिवस म्हटलं ना तरीसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, काहीही होत नाही. हवे त्यावेळेस तुम्ही ह्या तळून खाऊ शकता किंवा तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही ह्या बनवून ख-, खाऊ शकता. तर इथं या अशा पातळसर वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या, ज्यामुळे आपल्याला ह्या व्यवस्थित अशा तळून घेता येतील. इथे बघा, अगदी ह्या गरम आहेत. मी गरम गरम असतानाच ह्या कट करून घेतल्यात का तर मला तुम्हाला दाखवायच्यात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही व्यवस्थित थंड करून घ्या आणि त्यानंतर चिरून घ्या, नाहीतर हाताला भाजू शकतो. हे बघा, खूप जाडसुद्धा ठेवायची नाही आणि खूप पातळसुद्धा नाही, मध्यम अशा ह्या वड्या कट करून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित लागतात.
माझ्या मुलाला ना मंडळी ह्या ज्या उकडलेल्या वड्या आहेत ना ह्या अशाच खायला आवडतात, त्याला प्रचंड आवडतात आणि मला सुद्धा ह्या वड्यांना गरमागरम अशा उकडून जे ज्यावेळेस आपण घेतो ना त्यावेळेस अशाच खायला प्रचंड आवडतात. तर इथं बघा मस्त अशा ह्या वड्या मी गरमागरम कट करून घेतल्या. तुम्ही व्यवस्थित थंड करा आणि त्यानंतर चिरून घ्या. तर इथं बघा अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या चिरून घेतल्या होत्या. तर ही वडी बनवत असताना ना कोथिंबीर आणि बेसन पिठाचं जे प्रमाण आहे ना हे समप्रमाण ठेवायचं, म्हणजे खूप अशा बेसन पिठासारख्या सुद्धा लागत नाही आणि खूप असं जास्त म्हणजे कोथिंबीरीसारख्या सुद्धा नाही लागत, व्यवस्थित अशी टेस्ट येते. हे बघा सगळ्या वड्या इथं मी कट करून घेतल्यात, बाकीच्या वड्या मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर इथं नॉनस्टिकचा तवा घ्यायचा आहे किंवा साधा आपला रेग्युलर चपातीचा जो तवा असतो ना तो घ्यायचा, त्यावरती थोडंसं तेल घालायचं, व्यवस्थित असा हा तवा जो फिरवून घ्यायचा म्हणजे सगळीकडून तव्याला एकसारखं तेल लागलं जातं. तर इथं बघू शकता अगदी चमचाभर तेल घेतलंय. आता एवढ्या तेलामध्ये आपल्याला कुरकुरीत अशा ह्या वड्या तळून घ्यायच्या. त्यासाठी काय करायचंय ना, गॅसची फ्लेम ही अगदी मध्यम करायची, एकदम कमी गॅसची फ्लेम करायची आणि त्यानंतर सगळ्या ह्या वड्या आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या. यामुळे काय होतं ना, नॉनस्टिकच्या तव्यामुळे जे ह्याचं वरचं जे कोटिंग आहे ना यामुळे काय होतं ना, हे मस्त अशा ह्या वड्या कुरकुरीत होतात, खूप जास्त अशा तेलकट होत नाही. तुम्ही अगदी चमचाभर तेलामध्ये खूप साऱ्या वड्या एकट्ठी तळून घेऊ शकता. अगदी जसं आपण डीप फ्राय करतो त्याच पद्धतीने याला टेक्स्चर आणि रंग सुरेख येतो. तर इथे बघा अशा प्रकारे हे व्यवस्थित असं हलवत राहायचं, म्हणजे एकसारख्या ह्या वड्या तळल्या जातात. थोडंसं चेक करायचं, वडी व्यवस्थित अशी तळली की उलटून घ्यायची. तर इथं बघा हे सगळं करत असताना मी गॅसची फ्लेम कुठेही मोठी केली नाही, अगदी मध्यम गॅसवर ह्या सगळ्या वड्या मी व्यवस्थित अशा तळून घेतल्या. तर तुम्ही बघू शकता यांना किती सुंदर असा रंग आलेला आहे. चमचाभर तेलामध्ये बऱ्यापैकी आपल्या निम्म्यापेक्षा जास्त वड्या तळून होतात, त्यामुळे तुम्ही ही पद्धत फॉलो करू शकता. यामुळे काय होतं ना, खूप तेलकट खाल्ल्याला गिल्टसुद्धा येत नाही. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या घरातील मंडळीला छान कुरकुरीत वड्या तळून देऊ शकता. तुम्हाला हा ट्रिक कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. की तुम्ही याआधी अशा तव्यात कधी वड्या फ्राय केलेल्या आहेत का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. तर इथे बघा अगदी मला नऊ ते दहा मिनिटं याला लागले होते. चार पाच मिनटं मी एका साईडनी व्यवस्थित अशा कुरकुरीत करून घेतल्या आणि पुन्हा दुसऱ्या साईडनी व्यवस्थित अशा ह्या कुरकुरीत करून घेतल्या. तर तुम्ही बघा मध्यम गॅसवर ह्या शेकून घेतल्यामुळे यांना रंग सुरेख आलाय, पण कुठेही करपलेले नाहीत किंवा अजिबात अशा मऊ नाहीत, अगदी मस्त अशा कुरकुरीत आहे. तुम्ही ह्या चहासोबत खाऊ शकता किंवा टिफिनला देऊ शकता.
किंवा असं संध्याकाळच्या वेळेस जर काहीतरी चटपटीत खायचं आहे चहासोबत तर तुम्ही ह्या वड्या बनवू शकता. अगदी मस्त लागतात, चवीला अप्रतिम अशा ह्या वड्या बनवून तयार झालेल्या. तर तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.